नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर सुरू असलेल्या मालिका या प्रेक्षकांच्या आवडत्या असतात. त्यात या मालिकांमधील कथा आणि त्यातील कलाकार सगळंच प्रेक्षकांच्या आवडीचं असतं. त्यातले कलाकारही त्यांना आपल्या घरातले सदस्यच वाटतात. हे सदस्य कधी मालिकेत दिसले नाही तर मात्र प्रेक्षक बुचकळ्यात पडतात. असंच आता ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर झालं आहे. मालिकेतील मुख्य अभिनेता अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली आजारी पडलाय. ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती आहे. अमितला नेमकं झालं काय? TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असणारी ही मालिका, मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांच्या लाडकी आहे. मात्र काही दिवसापूर्वी जुई गडकरी देखील आजारी पडली होती. ती सलाईनचा डेप लावून पुन्हा शूटिंगसाठी जायची, पण अगदी असह्य झाल्यावर तिने मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक घेतला होता. आता तिच्या पाठोपाठ अर्जुनही आजारी पडला आहे. त्याला ताप आला आहे. अमितने आपल्या इंस्टाग्राम पोस्टमधून चाहत्यांना आजारी असल्याची अपडेट दिली. अमितने तब्बल 102 ताप असूनही शो मस्ट गो ऑन म्हणत मालिकेचं शूटिंग पूर्ण केलं. त्यांनी आपल्या स्टोरीमध्ये लिहिले, 102 ताप आहे, पण मी हसत खेळत माझं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन. कलाकारांचं काम हे बाहेरून जरी खूप छान दिसत असलं तरी त्यांना स्वतःच्या तब्येतीपेक्षा कामाला प्राधान्य द्यावं लागतं. यावेळी त्यांना कोणत्याच गोष्टीला टाळाटाळ करून चालत नाही. सततचं शूटिंग, धावपळ यामुळे बरेचदा कलाकारांची तब्येत बिघडते. अमितची तब्येत बिघडूनही तो कामासाठी हजर झालाय. ठरलं तर मग या मालिकेबद्दल बोलायचं झाल्यास सध्या मालिकेमध्ये सायली वेश बदलून साक्षीच्या घरात शिरते आणि तिच्या तुटलेल्या लॉकेटचा तुकडा शोधण्याचा प्रयत्न करते, मात्र तो तिला मिळत नाही. आता ती दोघं साक्षी आणि महिपत घरी नसताना त्यांच्या घरात शिरण्याचा प्लॅन परत करत आहेत.